नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, कवी, लेखक तसेच सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील जमीन गट नंबर तीनशे चोवीस ऑब्लिक एक ऑब्लिक क व तीनशे चोवीस ऑब्लिक पाच ह्या पाच एकर क्षेत्राची जी खरेदी आहे ती चांगुनाबाई कांताराम गव्हाणे व राणी शिवाजी गव्हाणे यांनी चार वर्षापूर्वी केलेली होती आणि त्याबाबत दिन दोन आठ दोन हजार एकवीस रोजी मोजणी केली, परंतु जे संबंधित बाजूचे जे गटधारक आहेत ते त्यांना ताबा मिळू देत नाही. त्यामुळे त्यांनी तहसीलदार खेड यांच्याकडे अपील दाखल केलं होतं एकशे अडतीस अन्वये, कारण त्या क्षेत्रामध्ये संबंधित प्रतिवादींचं काही अतिक्रमण आहे. आणि याबाबत दिनांक पंधरा नऊ दोन हजार तेवीस रोजी तहसीलदार खेड प्रशांत बेडसे साहेबांनी आदेश पारित केला होता की दोन आठ दोन हजार एकवीसच्या मोजणी नकाशानुसार अतिरिक्त ताब्या जो अतिक्रमण केलेलं जे आहे ते क्षेत्र काढून यांना ताबा दिला जावा असं मंडल अधिकारी पिंपळगाव तर्फे खेड यांना निर्देश दिले होते. परंतु दोन वर्षामध्ये त्यांची कोणतीही कार्यवाही झाली नाही आणि मध्यंतरीच्या काळामध्ये गव्हाणे यांनी पुन्हा दोन वेळा मोजणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रतिवादी यांना त्यांना त्या क्षेत्रामध्ये घुसू घेत दिलं नाही आणि अधिकारीसुद्धा बग्याची भूमिका घेतात आणि त्यामध्ये त्यांनी फक्त विरोध आहे असं दर्शवून पंचनामे करून प्रकरणं निकाली काढली. आणि त्यानंतर तीन महिन्यापूर्वी मला चांगुनाबाई गव्हाणे व शिवाजी गव्हाणे यांनी प्रकरण सांगितलं. चांगुनाबाई गव्हाणे ही माझी मावशी आहे आणि <clears throat> त्यांनी हे सांगितल्यानंतर मी तहसीलदारांची भेट घेतली. तहसीलदारांनी पिंपळगाव तहसील मंडलाधिकारी यांना लेखी निर्देश दिले आणि त्यानुसार मोजणी प्रक्रिया ठेवली, परंतु प्रतिवादी यांनी एक न्यायालयाचा एक चुकीचा निकाल दर्शवून ती प्रति प्रक्रिया जी आहे लोकप्रतिनिधींच्या फोनच्या दबावातून थांबवण्याचा खटाटोप केला. मी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांची भेट घेतली. बावनकुळे साहेबांनी तहसीलदारांना लेखी निर्देश दिले. अजित देशमुख साहेब जे आहेत महसूल खात्याचे सहसचिव यांनी प्रशांत बेडसे साहेबांना फोन केला की याबाबत कारवाई झाली पाहिजे, या महिलावर अन्याय झालेला आहे. <clears throat> त्यानंतर पुन्हा चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी ताब्याची कार्यवाही ठेवली गेली, परंतु डॉक्टर नितीन सूर्यवंशी जे आहे उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी तहसीलदारांना पत्र दिलं की जो दोन आठ दोन हजार एकवीसचा जो मोजणी नकाशा होता मोहर नंबर अठराशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार एकवीस हा तफावतदर्शक असल्याने प्रकरण निकाली काढलं होतं आणि त्यामुळं अंतिम प्रक्रिया फेरमोजणीशिवाय करता येणार नाही असं त्यांनी त्यात नमूद केलं. आणि ही जी बाब आहे ती भूमी अभिलेख विभागाने पूर्ण चुकीची केली. डॉक्टर नितीन सूर्यवंशी यांनी सुद्धा ते मान्य केलं, परंतु त्या त्यावेळेस दुसरे अधिकारी तिथं उपाधीक्षक होते. जर एखादा तफावतदर्शक नकाशा असेल तर त्याची फेरमोजणी करून तो नकाशा दुरुस्त करून प्रकरण निकाली काढायला पाहिजे होतं किंवा ह्या आर चांगुनाबाई गावाने राणी गव्हाणे यांना ते कळवायला पाहिजे होतं, परंतु यांना कोणतंही चार वर्षात कळवलं गेलं नाही. आणि एवढंच नाही तर दुरुस्ती न करता प्रकरण निकाली काढणं ही खूप गैरबाब आहे. म्हणजे ही लोकप्रतिनिधींच्या दबावातून, प्रतिवादींच्या दबावातून झालेली आहे हे स्पष्ट होतं. आणि दुर्दैवाने अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या कुटुंबाचा जो खंदा आधार किंवा चांगुनाबाई गव्हाणे यांचा मुलगा व राणी गव्हाणे यांचे पती शिवाजी गव्हाणे यांचं वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षी दुर्दैवी निधन झालं आणि या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. आणि आता एकोणीस बारा रो दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आजच भूमी अभिलेख विभागाने तिथं फेरमोजणी ठेवलेली आहे. नामदेव कोल्हे हे बुकरमापक फेरमोजणी करणार आहे. आणि याबाबत चांगुनाबाई गव्हाणे यांनी पोलीस निरीक्षक खेड असेल, तहसीलदार खेड असेल किंवा उपाधीक्षक भूमी अभिलेख खेड असेल यांना एक निवेदन दिलेलं आहे पोलीस बंदोबस्ताबाबत आणि त्यामध्ये त्यांनी हेही नमूद केलेलं आहे की या मोजणी प्रक्रियेसाठी आमची कोणती मानसिकता तिथं उपस्थित राहण्याची नाही. त्यामुळे आमच्या वतीने माझ्या बहिणीचा मुलगा अशोक टाव्हरे व मुलाचे जावई मिथुन पवार हे त्या ठिकाणी उपस्थित राहतील असं त्यांनी नमूद केलं आणि त्यानुसार आम्ही पोलीस बंदोबस्ताची मागणी केली. उपाधीक्षकांनी पोलीस निरीक्षकांना पत्र दिलं. पोलीस निरीक्षक व डी वाय एस पी साहेबांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात अहवाल पाठवला, परंतु काल बारामतीला क्राईम मीटिंग असल्यामुळे त्या अहवालाची पूर्तता होऊन परवानगी अजून मिळालेली नाही. त्यामुळे मी काल जे आहे यांना निवेदन दिलं सर्व यंत्रणांना, मुख्यमंत्र्यांपासून, मुख्यमंत्र्यांनी इक्बाल सिंग चहल अतिरिक्त मुख्य सचिव यांनाही निवेदन फॉरवर्ड केलेलं आहे. आणि याबाबत जर पोलीस संरक्षण बंदोबस्त मिळाला नाही तर कायदा व सुव्यवस्थेची प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदारी पोलिसांची राहील असं त्या ठिकाणी आम्ही स्पष्ट केलेलं आहे. एवढंच नाही तर उपाधीक्षक भूमी अभिलेख व तहसीलदार खेड या दोन कार्यालयांच्या गलथान कारभारामुळे ह्या महिला चार वर्षापासून ताब्यापासून वंचित आहेत. त्यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही शेवटच्या स्तरापर्यंत लढणार आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुद्धा याचिका प्रलंबित आहे. त्यामध्ये सतरा नोव्हेंबर रोजी तहसीलदारांना सद्यस्थिती कळवण्याचे आदेश दिले होते, त्याची कार्यवाही झालेली नाही. आणि जर न्याय मिळाला नाही, आजही जर काही मग ह्या ताबा मोजणी प्रक्रियेमध्ये अडथळा आणण्याचा निर प्रयत्न झाला तर मंत्रालयासमोर तीव्र आंदोलन करून ह्या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू. धन्यवाद.